कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आज शेणघाण काढायची पाळी माझी आणि मम्मीची होती बघा. त्यामुळे शेणाची पाटी घेतली आणि निघालो शेणघण काढायला. त्यात मम्मी इकडं शेणघाण भरून देत होती आपल्याला पाटीत. तीच पाटी भरलेली शेणाची अशी उचलायची बघा आणि लागले तिकडं उखुरड्यात नेऊन पालती करायची होती. तेवढं शेणघाण काढून घेतलं. लागलंच मग आपल्या पारूला पाणी पाजून घ्यायचं, तेवढं पाणी पाजून घेतलं बघा. इकडं आंब्याच्या झाडाची जरा छाटणी केली होती मित्रांनो. आता तुम्हाला तर माहिती आहे, आपण झाडं लावली की आंब्याची शरडं काय बुकना पाडते बघा, ठेवत नाही ती. लगेच विचार आला म्हणून मग हे ढाप्या घेतल्या बघा. ठाप्या घेतल्या तसे शरडांना टाकल्या. मला वाटलं होतं एवढं खाणार नाही ती, पण शरडं आमची सुट्टी दिली नाही बघा. बुकना पाडला हो बुकना. मग मम्मीनं परत येताना रानात पारूला आणि कटरीनाला घेऊन यायला सांगितलं होतं बघा. त्यामुळे ह्या दोन्ही जोडीला घेतलं आणि निघालो आम्ही रानात. रानात आल्यानंतर ह्या दोघांना वेगवेगळ्या जागेला बांधले. एका जागेला बांधल्यावर अडकून पडते, तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मम्मी आली होती सकाळी रानात पाखर राखायला आणि पाखरं कशी राखते बघायचं आहे का, तर एकदा बघायला लागते बरं का व्हिडिओ.
मग काय येत नाही.
इकडं मम्मी आमची सकाळपासून मक्का राखते बघा. तरी सुद्धा इकडे चिमण्या आणि त्या खारोट्या आहेत ना, काय सुट्टी नाही, ते सगळे मक्का उपसून टाकले ते बघा. तुमच्याकडे याचा काय उपाय असेल ना तर लवकरात लवकर तेवढं कमेंटमध्ये सांगा लागते बघा. मम्मीने इकडे गटोळभर गवात काढलं होतं, ते गटोळभर गवात असं पाटर टाकलं आणि ओकेमध्ये निघालो की मित्रांनो घरी.